आईबाप पोटाला चिमटा घेऊन तुम्हाला पुण्या मुंबईला किंवा स्पर्धा परीक्षा देण्यासाठी वेळ देतात. तुम्ही साहेब व्हा, तुम्ही ती पोस्ट मिळाली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून विचार करा. विनाकारण काहीतरी डोक्यात घालून तुमचा वेळ निघून जाईल आणि तुम्ही एकदा यजबार झालात तर तुमची बाद झालेली कॅसेट परत कोणच वाजवणार नाही. साहेब व्हा, मग काय असेल ते समोर आलंय, जे मिळालंय ते तुम्ही चेस करा, तुम्हाला ते करावं लागेल. आजपर्यंत MPSC UPSC मधून तरी महाराष्ट्रामध्ये आपल्या हिंदी भाषिक घुसतायत. उद्या जर अजून काय निर्णय बदलला आणि इकडे MPSC मधून जरी ते द्यायला लागले आणि घुसले, हाय त्या नोकऱ्यासुद्धा तुम्हाला मिळणार.
MPSC.
MPSC मध्ये किंवा UPSC मध्ये आपल्या तरुणांचा टक्का वाढावा आणि स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या ग्रामीण भागातले असतील, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, कामगारांची पोरं, शहरामध्ये बरेच स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून त्या ठिकाणी अभ्यास करणारी मुलं जी गावाकडून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संघर्ष करण्यासाठी येतात, नुसती महाराष्ट्रातच पुण्यामध्ये असेल किंवा मुंबईमध्ये असतील, नुसता इथंच अभ्यास करत नाहीत तर दिल्लीपर्यंत जाऊन धडक देतात. प्रामाणिकपणे MPSCची मुलं त्या ठिकाणी किंवा UPSCची असतील, एक तर सरकार एका बाजूला सरकारी नोकऱ्या भरतीच काढत नाही, वेगळ्या वेगळ्या खात्यांच्या भरत्या थांबलेल्या आहेत आणि तरुण पोरांना किंवा पोरींना जर आता महत्त्वाची संधी जर कुठं असेल तर ती MPSCच्या माध्यमातून आहे किंवा UPSCच्या माध्यमातून आहे. आता कुठंतरी चांगल्या पद्धतीनं प्रबोधन होतंय, प्रत्येक पोस्टचं तरुण पोरांमध्ये अट्रॅक्शन आहे. मग साधं पोलीस भरतीपासून असू द्या किंवा MPSCच्या किंवा UPSCच्या, मग ते कलेक्टर असेल किंवा इकडं एखादा SP असेल, एखादा उपजिल्हाधिकारी असेल किंवा तहसीलदार असेल, कार्यकारी अभियंता असेल, कुठलंही खातं घ्या, मग ते मंत्रालयातलं असो किंवा वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंटचे त्या ठिकाणी पद असो, सगळीकडे आता MPSC मधूनच त्या ठिकाणी सिलेक्शन होतंय. परंतु सध्या एक वेगळाच वाद, वेगळाच विषय महाराष्ट्राच्या तरुणांसमोर आला. खरं तर तो आजचा आहे का, तर तो 2019-20च्याच त्या ठिकाणी लोकसेवा आयोगाने घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये खास करून इतर राज्याचा आपण चर्चा करण्यापेक्षा महाराष्ट्राबद्दल बोलूयात. महाराष्ट्रामध्ये MPSCच्या माध्यमातून ऑब्जेक्टिव्हमध्ये त्या ठिकाणी सगळ्या विभागाच्या त्या ठिकाणी एक्झाम घेतल्या जातात. UPSCच्या धर्तीवर UPSCमध्ये डिस्क्रिप्टिव्हवर जास्त त्या ठिकाणी भर दिला जातो. परंतु MPSCने निर्णय घेतला की 2023 पासून जी काय ऑब्जेक्टिव्ह एक्झाम घेतल्या जायच्या त्या आता डिस्क्रिप्टिव्ह होणार, म्हणजे तुम्हाला निबंधासारखंच सगळं लिहावं लागणार. आता एक प्रश्न आणि 4 ऑप्शन अजिबात चालणार नाही. खरं तर ग्रामीण भागातल्या पोरांचा बुद्ध्यांक वाढला पाहिजे आणि तो चांगलाच असतो. आणि जेवढी काही अधिकारी झालेली आहेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, माझे बरेच MPSC मध्ये मित्र आहेत, UPSC मध्ये मित्र आहेत, बरेच जण अधिकारी झालेत, आता काही जण प्रयत्नशील आहेत. मध्येच आम्ही PSIच्या सुद्धा मुलींचा एक विषय हाताळला होता, तेव्हा महाराष्ट्रातल्या बऱ्याच MPSCच्या पोरांच्या संपर्कात सुद्धा आलो होतो. आता नवीन महाराष्ट्रामध्ये वाद सुरू झाला आहे की जी आता 2-3 वर्षामध्ये MPSCला ज्यांनी सुरुवात केली आणि त्यांना फर्स्ट अटेम्प्टमध्येच आता ती म्हणजे ती पोस्ट क्रॅक करायची MPSCच्या माध्यमातून, त्या पोरांचं असं म्हणणं आहे, ज्याचं की पुण्यामध्ये अलका टॉकीजच्या चौकामध्ये MPSCच्या मुलांचं प्रचंड मोठं आंदोलन झालं होतं. बडे बडे नेत्यांनी त्या ठिकाणी उपस्थिती दाखवली होती किंवा मध्यस्थी सुद्धा केली होती. जे आता नवीन पोर आहेत, जी आता त्या MPSCकडे वळत आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की MPSCची एक्झाम आमचा हा म्हणजे ठीक आहे, आम्ही 2-3 वर्षापासून MPSC देतो, हा शेवटचाच अटेम्प्ट आहे. त्याच्यामुळं MPSCनं जी दिलेली मुदत होती, कारण 2 वर्षापूर्वीच MPSCनं सांगितलं होतं की तुम्ही 2023 मध्ये ज्या कुठल्या एक्झाम होतील त्या ऑब्जेक्टिव्ह नसणार आहेत, त्या डिस्क्रिप्टिव्ह असणार आहेत. अर्थात इथून पुढचे MPSC जी असेल ती UPSCच्या धर्तीवर असेल. पोरांना अजून डीपली अभ्यास करावा लागेल. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की पोरं घोकंपट्टी करतात किंवा त्या पद्धतीनं त्या ठिकाणी फार अशी डीपली चर्चा करत नाहीत, ओव्हरऑलवर म्हणजे अभ्यास करतात आणि ते त्या ठिकाणी. परंतु लक्षात घ्या, MPSCमध्ये सहजासहजी कुणाला प्रिलिम असेल किंवा फायनल एक्झाम असेल ओव्हरऑलपर्यंत काही जण तिथून सुद्धा बाद होतात. हे सगळं तुमच्या क्वालिटीचं आहे. मग ती UPSCमध्ये असू द्या किंवा MPSCमध्ये असू द्या, UPSCमध्ये तर अजून संघर्ष आहे. पण जर UPSCचा एखादा अधिकारी मग तो कलेक्टर म्हणून बसत असेल, एखादा पोलीस आयुक्त म्हणून बसत असेल, त्यावेळेस त्याच्याकडं प्रचंड असं नॉलेज असतं आणि तो घेऊन उतरून तो त्या ठिकाणी त्यांची ती एक्झाम क्रॅक केलेली असते. कदाचित MPSCचं असं म्हणणं असावं, सरकारचं आहे की नाही मला माहीत नाही, की त्या मुलांना सुद्धा MPSC देणार आहेत, ते उद्याचे भावी अधिकारी आहेत, महाराष्ट्र त्यांच्या ताब्यात देणार आहेत. आणि काही काही मुलं तर MPSCला सुरुवात करतात आणि लगेच एक्झाम पास होतात. म्हणजे 21-22 वर्षातच पोरगं साहेब होतं, कुठं कलेक्टर होतं, कुठं तहसीलदार होतं, कुठं उपजिल्हाधिकारी, जे जे काही पोस्ट असतील, मग इकडं इंजिनियर्स असतील वगैरे वगैरे त्या त्या खात्यातल्या.
मग तिथं ॲग्रिकल्चरकडून MPSCकडं आलेला टक्का असतो, इंजिनिअरिंगकडून आलेला टक्का असतो, बाकी इतर वेगळ्या वेगळ्या माध्यमातून पोरं आलेले असतात. काही मुलांकडं आपली जी गावगाड्यातली शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची पोरं आहेत, सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहेत, मुली आहेत, मला असं वाटतं जर आपल्या देशाचं भावी नागरिक व्हायचं असेल, देशाकडून तुम्हाला राज्याकडून फार मोठी तुमच्या कर्तृत्वातून तुमची स्वप्न तुम्हाला पूर्ण करायची असतील तर जे चॅलेंज आहे ते तुम्ही स्वीकारलं पाहिजे. याचा अर्थ MPSC या पोरांवर अन्याय करत असेल तर तो लक्षात घेत असताना पोरांनी सुद्धा काही गोष्टी आपण समजून घेऊन खोलात जाऊन अभ्यास केला पाहिजे. सगळी शेतकऱ्यांचीच पोर आहे, सगळ्यांचा बाप शेतकरी. अदानीचं पोरग MPSC देणार नाही किंवा अंबानीचं अदानीचं पोरग UPSCकडे वळणार नाही. आपल्याच कुणाच्या तरी गावगाड्यातली पोरच तिथं जाणार आहेत. ती ताकदीची क्वालिटी गेली पाहिजे. तिथं सुद्धा प्रत्येक जातीमध्ये कॉम्पिटिशन आहे, प्रत्येक प्रवर्गात कॉम्पिटिशन आहे आणि ती एवढ्या ताकदीचं आहे की तिथं क्वालिटीलाच महत्त्व आहे. पण आमचा प्रॉब्लेम असा आहे की आम्ही एकमेकाच्या विरोधात भांडत बसतो. मला चर्चा इथंच करायची आहे मित्रांनो. आम्ही चर्चा कुठं करतोय? आम्हाला संधी मिळाली पाहिजे ऑब्जेक्टिव्हची, डिस्क्रिप्टिव्ह दुसऱ्याला मिळू द्या. पण जी पोरं UPSCच्या धर्तीवर MPSCचा अभ्यास करतात आणि ज्यांना सवय दोन्ही अभ्यास करायची त्यांच्यासाठीच फक्त ते सोयीचं आहे का? आज महाराष्ट्रामध्ये बरेच पोलीस अधिकारी असतील, इन्कम टॅक्स ऑफिसर असतील, GSTला असतील, कृषीला असतील, सगळ्या सगळ्या जेवढे काही डिपार्टमेंट आहेत शासनाचे, बऱ्यापैकी ते MPSCमधून त्या ठिकाणी पुढे गेलेले आहेत. आता ते ऑब्जेक्टिव्हमधले आहेत म्हणून आता त्यांना काहीच येणार नाही किंवा ते साहेब झालेच ना का ते त्यांना येतच. पण ज्यांनी चांगला त्या पद्धतीनं दोन्ही स्तरावरचा अभ्यास केला त्याच पोरांना मग ते UPSC असेल किंवा MPSC. बरेच पोरं आता वय निघून गेलं तरी अजून MPSCच करतायत, त्यांना काही मिळत नाही. बरेच जणांनी तर MPSC करत करत आपले संसार थाटून टाकले, डोक्याला त्रासच ठेवला नाही. पण ते स्वप्न घेऊन जगतायत की मला एक ना एक दिवस या महाराष्ट्रामध्ये कुठल्या तरी जिल्ह्यामध्ये साहेब म्हणून त्या ठिकाणी खुर्चीवर बसायचंय, मला एक चांगलं काम करायचंय, माझ्यातली क्वालिटी समाजाच्या हितासाठी हे करायचंय. मित्रांनो, तुम्ही साहेब व्हा, तुम्ही सगळीकडे जा. आज ऑब्जेक्टिव्ह असेल, उद्या डिस्क्रिप्टिव्ह येईल. तुम्हाला जे समोर आलंय, जे मिळालंय ते तुम्ही चेस करा, तुम्हाला ते करावं लागेल. आजपर्यंत MPSC UPSC मधून तरी महाराष्ट्रामध्ये आपल्या हिंदी भाषिक घुसतायत. उद्या जर अजून काय निर्णय बदलला आणि इकडे MPSC मधून जरी ते द्यायला लागले आणि घुसले, हाय त्या नोकऱ्या सुद्धा तुम्हाला मिळणार नाहीत.
जसं सगळ्या क्षेत्रात आता बाहेरचे घुसलेत, घुसण्याबद्दल आपला विरोध नाहीच, पण आमची पोरं दिसली पाहिजेत, आमची या महाराष्ट्राचे नागरिक दिसले पाहिजेत आणि महाराष्ट्र आपल्याला समृद्ध घडवायचा आहे. विनाकारण काहीतरी वाद घालून, स्वतःचा वेळ घालून नाही त्या गोष्टीसाठी आंदोलन करण्यापेक्षा अभ्यासात एवढं तुम्ही घुसा, एवढं पुस्तक डोक्यात घाला की तुम्हाला काही जरी आलं तरी ते सोडवता आलं पाहिजे. कारण संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही पुण्यामध्ये दरवर्षी स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही उत्तीर्ण झालेले असतात त्यांचा सन्मान करतो आणि अभिमान याचा सुद्धा वाटतो की ही पोरं आमची आहेत, ही आता उद्या आपले साहेब होणार आहेत आणि आपल्याला त्यांच्याकडे काम घेऊन जावं लागेल. त्यावेळेस त्यांनी समाजाकडे चांगल्या नजरेनं लोकांची कामं केली पाहिजेत. तुम्ही जर ठरवलं मित्रांनो, मग तुम्ही मुली असाल किंवा मुलं असाल, चांगलं ताकदीनं जर घासण्याचा प्रयत्न केला, वेळ देण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यात महत्त्वाचं UPSC करणारे असू द्या किंवा MPSC, MPSCचा टक्का जास्त असतो. आईबाप पोटाला चिमटा घेऊन तुम्हाला पुण्या मुंबईला किंवा स्पर्धा परीक्षा देण्यासाठी वेळ देतात. तुम्ही साहेब व्हा, तुम्ही ती पोस्ट मिळाली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून विचार करा. विनाकारण काहीतरी डोक्यात घालून तुमचा वेळ निघून जाईल आणि तुम्ही एकदा यजमार झालात तर तुमची बाद झालेली कॅसेट परत कोणच वाजवणार नाही. साहेब व्हा, मग काय असेल ते. आणि त्यावेळेस हा एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून संतोष शिंदे सुद्धा तुमचं सगळ्यात पहिलं कौतुक करेल. मित्रांनो, आपली पोरं अधिकारी झाली पाहिजे, साहेब झाली पाहिजेत, माझा एवढेच अपेक्षा आहे. ऑब्जेक्टिव्ह असू द्या किंवा डिस्क्रिप्टिव्ह असू द्या, तुम्ही क्रॅक करा आणि साहेब व्हा, नंतर इतरांना संधी द्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.